स्वातंत्र्यपूर्व काळात जन्मलेल्या पांडुरंग विठ्ठल हिरवे यांनी अवघ्या 31 वर्षाच्या जीवनात 100 प्राथमिक शाळा, 2 माध्यमिक शाळा आणि एक वसतिगृह उभारून शिक्षण क्षेत्रामध्ये क्रांती घडवली. अशा हिरवे गुरुजींच्या पुतळ्याचं अनावरण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते गुरुवारी सायंकाळी करण्यात आलं. पन्हाळा तालुक्यातील पैजारवाडी या त्यांच्या जन्मगावी हा समारंभ मोठ्या दिमाखात पार पडला. स्वातंत्र्यपूर्व काळात दिनांक 1933 साली जन्मलेल्या पांडुरंग विठ्ठल हिरवे यांनी दुर्गम भागातील शिक्षणाची गरज ओळखली होती. त्या काळी त्यांचं स्वतःचं शिक्षण 11वीपर्यंत झालं होतं. त्यातूनच त्यांनी सन 1953 साली पन्हाळा तालुक्यातील डोणोली इथं पहिली प्राथमिक शाळा सुरू केली. त्यानंतर त्यांनी सुमारे 100 प्राथमिक शाळा उभारल्या. पन्हाळा आणि शाहूवाडी तालुक्यांमध्ये खऱ्या अर्थानं शिक्षणाची गंगा आणली. त्याचबरोबर त्यांनी 2 माध्यमिक शाळा आणि एक वसतिगृह उभारलं. या सर्व शाळा आजही जिल्हा परिषद आणि स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या माध्यमातून सुरू आहेत. शिवाय त्या काळी त्यांनी पैजारवाडी गावामध्ये सार्वजनिक विहीर उभारली, दळपाची गिरणी चालू केली. पण वयाच्या 31व्या वर्षी दुर्दैवानं त्यांनी जगाचा निरोप घेतला. त्यांच्या समाजकार्याची माहिती नव्या पिढीला व्हावी यासाठी पन्हाळा तालुक्यातील पैजारवाडी या त्यांच्या जन्मगावी पांडुरंग हिरवे यांच्या अर्धाकृती पुतळ्याचं अनावरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी त्यांचे सहकारी भार्गव देशपांडे उपस्थित होते. समाज सुधारण्यासाठी शिक्षणाचा प्रसार करणारे हिरवे गुरुजी खरे शिक्षण महर्षी आहेत, असे गौरवोद्गार मुख्यमंत्री फडणवीस यांनी काढले. या कार्यक्रमाला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, नामदार प्रकाश आबिटकर, हसन मुश्रीफ, चंद्रकांतदादा पाटील, खासदार dhananjay mahadik, धैर्यशील माने, आमदार विनय कोरे, अमल mahadik, अशोकराव माने यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.